नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात आपण? बघा, आता मागील व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की 11चे गणित बघितले होते. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 22चे गणित. तर बघूया आपण 22चे गणित कसे करायचे सोप्या पद्धतीने. बघा, व्हिडिओमधून स्किप करू नका आणि पूर्ण बघा. जर आपण पूर्ण बघितला नाही, स्किप केला तर आपल्याला समजणार नाही. व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण पूर्ण बघा. तर बघूया आपण मागील गणितामध्ये, मागील व्हिडिओच्या गणितामध्ये आपण 11ने कसे गुणायचे, सोप्या पद्धतीने कसं काढायचं हे बघितलं होतं. आता आपण 22ने कसं गुणायचं आणि कसे गणित करायचे बघायचा. आपण आता 11ची सिरियल बघणार आहोत. याच्या अगोदर आपण 11, आता 22, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण 33 बघणार आहेत. या व्हिडिओमध्ये सध्या 22च बघणार आहोत. सर्व इकडे लक्ष द्यायचंय. बघा आता 431 गुणिले 22, 431 गुणिले 22. बघा आता इथं बघा 431 गुणिले 22, मी याच्या आधी सांगितलेले आहे आपल्याला 431 गुणिले 22 किंवा 22 गुणिले 431 जरी असलं तरी आपल्याला काय करायचंय, 22 हा अंक खाली घ्यायचा आहे. तर इकडे बघा 431 गुणिले 22 कसं करायचं. पहिली स्टेप बघा, 431 गुणिले 22 लिहिलं, 1 ची दुप्पट 2, कारण की आपण 11चं जर बघितलं होतं तर आपण एक दशाला दसा लिहित होतो, याच्यात दुप्पट करायची, 1 ची दुप्पट 2 म्हणजे 1 गुणिले 2 2. आता ही संख्या काय करायची, या संख्येची दोघांची बेरीज करायची. 3 अधिक 1, 1 अधिक 3 किती होते 4, 4 दोन्ही 8. इथं मी लिहिलेले 3 अधिक 1, 1 अधिक 3 किंवा 3 अधिक 1 लिहिलं तरी काही अडचण नाही. तर 3 अधिक 1 अधिक 3 4, 4 दोन्ही 8. आपण इथं हे इथं 8 लिहिलेलं आहे. तर इथं बघा नंतर तिसरी स्टेप आहे बघा, 4 अधिक 3 किंवा 3 अधिक 4, 3 अधिक 4 होते 7 आणि 7 गुणिले 2, 7 गुणिले 2 14, 1400 इथं 4 घेतला आपण आणि 1 कॅरी म्हणजे 0च्या डोक्यावर आपण हात चाललेला, इथं मी लिहिलंय 1 कॅरी, 1 सी म्हणजे 1 कॅरी. 3 अधिक 3 अधिक 4 7, 7 दोन्ही 14, इथं 4 म्हणजे जिथं 4, 1 कॅरी 0च्या डोक्यावर. आता ही झाली तिसरी स्टेप. आता चौथी स्टेप बघा. आता चौथी स्टेप आणि लास्टची स्टेप आहे 4 दोन्ही 8, हे 4 गुणिले 2, 4 दोन्ही 8, 4 दोन्ही 8 आणि हे हातचा 4 गुणिले 2 8, 8 अधिक 1 9. इथं मी लिहिलेलं आहे, इथं बघा 8 अधिक 8 अधिक 1 किती 9, 4 दोन्ही 8, 8 अधिक 9. आपल्याला उत्तर मिळालेलं आहे 431 गुणिले 22 94 82 याचं आपलं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे बघा आता आपण दुसरं थोडंसं मोठं बघणार आहोत, त्याच्यापेक्षा मोठं गणित आहे हे, म्हणून लक्षपूर्वक बघा. आपल्याला जर व्हिडिओ स्किप करून आपण याचा स्क्रीनशॉट काढू शकतात किंवा आपण बोर्ड लिहूही शकतात आपण हे. आणि बघा याच्या 99 रुपयामध्ये नोट्स आहेत, त्याच्यामध्ये सर्व प्रॅक्टिस शीट तुम्हाला मिळून जाईल, त्याचा तुम्हाला सर्व काही स्टेप मिळून जातील, PDF स्वरूपामध्ये तुम्हाला ती मिळेल फक्त 99 रुपयामध्ये. इतक्या कमी ह्याच्यामध्ये आपल्याला खूप मोठं नॉलेज मिळणार आहे, त्यामुळे आपण ते घेऊ शकता आणि आपण मला कमेंट्समध्ये सांगू शकतात घ्यायचं असेल तर. तर बघूया आपण 98, बघूया 98 242 गुणिले 22 आपण ह्याचं बघूया. तर आपण लिहिलेले आहे 98 242, इथं लिहिले बघा, इथं 22चा गुणाकार आहे. आता बघा लक्ष ठेवा, हे 2 2 बघा, 2ची दुप्पट 4, बघा 2ची दुप्पट किती 4, मी इथं टिक करतोय, 2ची दुप्पट 4 झालं. तर इथं लिहिले 2 2ची दुप्पट 4. आता हे जी दोन्ही संख्येची बेरीज करायची, 4 गुणिले 4 अधिक 2, 4 अधिक 2 किती होते 6. बघा आता 6, आता याची दुप्पट करायची, 6 गुणिले 2 किती 12, 6 गुणिले 2 किती 12. मग इथं आपण 2 लिहिलं आणि 1च्या डोक्यावरती कॅरी लिहिला, मी इथंही लिहिलेलं आहे 1च्या डोक्यावरती कॅरी लिहिलं. आता हे झालं, आता हे 2 स्टेप झाले, आता ह्या 2 स्टेप बघा इथं मी कर्सरनं केलंय. 4 अधिक 2, 4 अधिक 2 किती होते 6, 6 दोन्ही 12, 12 आणि हे एक ह्याच्या अगोदरचा कॅरी, बघा ह्याच्या अगोदरचा कॅरी, 12 अधिक किती 1 13. आता 1300 इथं 3, 1 कॅरी, 1 काय करायचा आपण आता 2च्या डोक्यावर लिहिला, आता 1 8च्या डोक्यावर लिहायचा, म्हणजे पुढच्या संख्येच्या याच्यावर. आता पुढची संख्या घ्यायची 8 अधिक 2, बघा 8 अधिक 2 मी इथं लिहिलंय, 8 अधिक 2 10, 10 दोन्ही किती 20, 20 अधिक 1 21, 21 होते. तर 21 ला काय करायचं आपल्याला 21, इथं 1 लिहिला, बघा इथं मी 1 लिहिला आहे आणि 2 काय केलं आपण ह्याच्या डोक्यावर लिहिलं, 9च्या डोक्यावरती. आणि हे लिहिल्यानंतर लक्षपूर्वक ऐका, 2 याच्यावर लिहिलं. नंतर मग बघा 8 अधिक 9, 8 अधिक 9 किती होते 17, 17 दोन्ही 34. बघा इथं मी स्टेप पण लिहिलं आहे, तुम्हाला लक्षात येऊन जाईल. 8 गुणिले हे सॉरी 8 अधिक 9 17, 17 गुणिले 2 34 आणि 34 अधिक 2 36. बघा 36 ला इथं 6 लिहिला आणि हातचे आपण इथं 3 0च्या डोक्यावरती लिहिलं. 0 इथं आपण लिहायचं जेणेकरून आपल्याला थोडंसं लिहायचं, संख्येच्या आधी इथं 0 लिहायचं. नंतर बघा हे 9 गुणिले 2, बघा 9 गुणिले 2 किती होते 9 दोन्ही 18, 9 गुणिले 2, 9 गुणिले 2 किती होते 18, सॉरी इथं मी हे लिहिलं, इथं 9 गुणिले 2 18 आणि 18 अधिक 3 किती होते 21. बघा 9 गुणिले 2 18, 18 अधिक 3 21. आपल्याला याचं उत्तर मिळालेलं आहे. आपण हे कॅल्क्युलेटरवर चेक करू शकतात. बघा आपल्याला याचं उत्तर मिळाले, उत्तर लिहून घ्यायचंय. आता बघा याचं उत्तर, आता हे जे 3 गणित आहे ते आपण 3 गणित सोडवायचे.
लक्षपूर्वक सोडवायचे. 97 19 गुणिले 22, 85 21 गुणिले 22, 56 87 सॉरी 56 789 गुणिले 22 याचं मला उत्तर सोडून द्यायचं आहे. तर बघा कसा वाटला व्हिडिओ आपण मला सांगा. व्हिडिओ करताना मला भरपूर मेहनत घ्यावी लागते. लाईक करा, लाईक करायला आपल्याला काही लागत नाही. आपण लाईक करू शकतात, कमेंट्स करू शकतात, शेअर करू शकतात आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्याला मिळून जातील. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की आपण मला सांगा आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि 99 रुपयाच्या नोट्स आपण खरेदी करा. बघा लेवल फर्स्टमध्ये आपण पुढील व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत तर आपण सांगा अंदाजे आपण काय बघणार आहोत कमेंट्समध्ये. तर ठीक आहे, thank you.